नमस्कार, Recipe circle चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. यापूर्वी मी गुळाच्या चहाचे प्रीमिक्स कसे बनवायचे हा व्हिडिओ अपलोड केला आहे. त्यावरती मला बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की या प्रीमिक्सचा चहा कसा बनवायचा. तर आज मी तुम्हाला गुळाच्या चहाचे प्रीमिक्सचा चहा कसा बनवायचा तो करून दाखवते. जर तुम्ही गुळाच्या चहाच्या प्रीमिक्सचा व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता मी तुम्हाला 4 कप चहा करून दाखवते. तर 4 कपासाठी मी घेतले आहे 2 कप पाणी, 2 कप दूध. याला थोडंसं कोमट होऊ द्यायचं आणि थोडं कोमट झाल्यानंतर आपल्याला आपण तयार केलेले गुळाच्या चहाचे प्रीमिक्स यामध्ये ॲड करायचे आहे. तर एका कपासाठी या चमच्याच्या मापाने मी 2 चमचे घेतलेले आहे. तर आता मी 4 कप चहा करणार आहे, तर मला त्यासाठी 8 चमचे घ्यावे लागतील. तर यामध्ये मी 8 चमचे प्रीमिक्स घातले आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतला. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याला 2 ते 3 उकळी येऊ द्यायच्या आणि आपला चहा तयार झाला. तर तुम्ही बघू शकता चहाला रंगही खूप छान आलेला आहे आणि आपला गुळाचा चहा छान झालेला आहे. तुम्हाला जर हा चहा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.